बाबांना मी माझे प्रश्न सांगायचो तेव्हा बाबा मला म्हणायचे, अरे एवढी मोठी शेती, ही इतकी मजेशीर पाणी, इतका आनंद, अरे बघ जा गणेशाईचं मंदिर बांध. आणि मग मी ते गणपतीचं मंदिर या अशा रीतीनं बांधलं. आणि मला सांगितलं, साधारण घर कर, नवरा बायको सुखी राहा, संसार आनंदात होईल आणि तुळशी वृंदावनसुद्धा तयार कर, गणेश मंदिर, तुळशी वृंदावन. आणि मग मी तुळशी वृंदावनसुद्धा त्या ठिकाणी तयार केलं. त्यानंतर शेतीला पाण्याची कुठेतरी थोडीशी व्यवस्था कर. <laughs> वडिलांनी ज्यावेळी सरपंच असताना साधी नानाबडी केली, तिचा मी थोडाफार काही ना काही बदल केला, म्हणजे नीटनेटकी केली आणि मजेशीर त्या पाण्यावर थोडंसं बागाईत आंबे, चिकू, झाडं झुडपं, खूप काही मजेशीर बाग बगीचा बनवला. बघा हे पाणी दिसतंय पाणी. नंतर मी महादेवाची पिंड नंदी स्थापना स्थापन केली. नंदी पिंडाची स्थापना सा केल्यानंतर महाशिवरात्रीचे कार्यक्रम होऊ लागले. लहान मुलांना त्या ठिकाणी जेवण म्हणा काही ना काही देण्यात येऊ लागलं. अशा रीतीचे त्या ठिकाणी नंदीपिंडीची सुद्धा स्थापना केल्या गेली. अगदी लहान, खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. आणि मग हळूहळू धीरे धीरे निकला सूरज, धीरे धीरे करता करता खूप काही एक आनंद मिळत गेला. नोकरी नाही करायची, नाही करायची. पाच पंचवीस हजार रुपये नोकरी करून, अहो कसले पाच पंचवीस, एक दोन पाच हजारची नोकरी करून कुठे संसार मिळवता येतो? बाबा बोलले होते, गाय घ्यावी, हं दूध दुभतं बी असावं, मग अशा रीतीच्या गाईसुद्धा. आणि ते गाई, ते जनावरं, ते पशु, ते पक्षी, ते बागाईत, ती शेती, ते घर, ती पूजा, ते अर्चा, तो आनंद, अरे किती सुख मिळतं, किती आत्मसुखी. बाबा दूधनाथ सुद्धा मला बोलले, नोकरी करू नको, जा शेतामध्ये खूप रम, खूप काही करण्यासारखं आहे, आत्मज्ञान मिळव, ब्रह्मज्ञान मिळव, अभ्यास कर, लिखाण कर, वाचन कर, सर्व काही आनंदी आनंद मिळेल. आणि मग हळूहळू हळूहळू अशी रीतीनं हे मंदिर तयार झालं. लोकांचा मला <coughs> प्रतिसाद मिळाला. संत अशोक बाबा येऊन गेले, जनार्दन स्वामी इथे येऊन गेले, संत पांडुरंग महाराज घोले सुद्धा येऊन गेले. घंटानादामध्ये मी विलीन झालो. हा घंटानाद आनंद मिळत गेला. आणि ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी वाचाल तर वाचाल. <laughs> आणि मग मी ज्ञानदेवांची सुद्धा स्थापना केली. खूप आनंद मिळत चालला हो मला. आत्मानंद, ब्रह्मानंद. माझे तुकोबाराय पण मी इथे बसवले. बघा, आणि मग आमचे काही नातेवाईक महानुभाव, आमची शशाका शांताराम पाहुणे, ते राजापूरचे रमेश वाघ, इतर मंडळी, आमचे हरिहरी सासरे श्याम गायकवाड, भरपूर काही नातेसंबंध, त्यांनी सांगितलं श्रीकृष्णाची ही मूर्ती बसव. <laughs> भगवान श्रीकृष्णाची मूर्ती बसवली. त्यानंतर बाकीचे साधू संत बोलले, परमेश्वर बुवा, देवरामबुवा गायकवाड, ज्ञानेश्वर माऊली, बेलदारवाडीचे, खायदेचे, जेऊरचे तुकाराम बाबा, सर्वांनी सांगितलं अरे मग विठ्ठल रुक्माईने काय केलं, विठ्ठल रुक्माई पण घे. मग विठ्ठल रुक्माई पण घेतली. आणि मग माझी पत्नी एक दिवशी बोलली, मग आता राम लक्ष्मण सीता राहिले, बसवा ना त्यांना. हिला जाऊन आता अडीच वर्ष झाली. हां बघा, खूप साधलंय ना, ही शिवकन्याच होऊन गेली. हिने माझं आज्ञापालन केलं, पतिव्रत तस खूप खूप सांभाळलं, खूप दुखण्यातून आली, खूप वाचवण्याचा प्रयत्न केला. शेवटी प्रभू कृपेने ती सतरा वर्षे गोळ्या औषधावर राहिली. एक दिवस तिला जायचं होतं, ती गेली. <laughs> माझ्यापासून दूर नाही गेली, माझी चंद्रकला माझ्यापासून दूर नाही गेली. आणि मग आता इथे रामलक्ष्मण सीता पण बसवायचे. आता हे नुकतंच तयार झालं. तो नाना कुमावत म्हणून सनी गौंडी येतो बिचारा, करतो काही ना काही. हे बघा आता हे तयार केलं, इथे सुद्धा मूर्त्या बसणार. इथे समोर एक त्या ठिकाणी इथे सुद्धा हनुमानची मूर्ती तयार बसणार आहे. आणि अशा रीतीनं हे प्रस्ताव हळूहळू इथे तयार होत गेलं. तुम्ही मिळवा, आत्मज्ञान मिळवा, आत्मसुख मिळवा, येथेच राहा. काय ते नोकऱ्या करतात. अहो शेतीमध्ये तुम्हाला जे मिळणार आहे ना ते कुठेच मिळणार नाही. हे आमचे वडील खूप काही गावचीच नव्हे, गावच्या आजूबाजूच्या परिसराची सुद्धा त्यांनी खूप काही सुधारणा केली, समाज सुधारक होऊन गेले. यांना बापू म्हणतात शेवटी. हं? बघा. आणि ही माझी शेवटी माझी पत्नी, हिला सुद्धा मी इथे त्या ठिकाणी विराजमान केले. चंद्रकला. माझे गुरु, पहिले गुरु माझे संत जनार्दन स्वामी दुधनाथ महाराज. हे बघा, संत जनार्दन स्वामी, संत दुधनाथ महाराज. आणि एक आध्यात्मिक विकास संस्था म्हणून मी त्या ठिकाणी इथं कार्यान्वित केली. आणि ह्या कामाला आता हळूहळू गती आली. बाबा भूतनाथांची सुद्धा मी संगत केली. कितीतरी साधू संत येऊन गेले. हे बाबा भूतनाथ, हं? हे बघा, हे बाबा भूतनाथ, बाबा भूतनाथ. <laughs> आनंद मिळवा. छोट्या मोठ्या नोकरी नोकरी खूप चांगली मिळाली नाही तर अवश्य करा. विदेशात नोकरीला खरोखर जाऊ नका.
आपली बायको कुठे, आपण कुठे, आई कुठे, बाप कुठे, काय काय मिळतं हो तिथे? काही नाही हो. पैसा, फक्त पैसा नाही. सुख मिळवा, समाधान मिळवा, आत्मसुख मिळवा, आत्मज्ञानी व्हा, खूप काही करा, दान करा, धर्म करा. हा मोठा हॉल आहे. इथं आता पंक्तीसुद्धा बसायला लागले, पूर्वीसुद्धा बसत होते, इथं सप्ताहसुद्धा व्हायला लागला. मग एवढं जर सुख जर आपल्याला मिळवता येतं तर एवढ्या एवढ्या संसारामध्ये काय? हां, त्या संसारामध्ये फक्त पैसा मिळवायचा आणि पती पत्नीने फक्त सुखी राहायचं नाही. संसार कसा, त्या संसाराचा सार हा सगळीकडे असावा. हं? आपले विचार मोठे असावे, प्रबळ असावे आणि त्या विचारातून आपली प्रगती करावी. आपलीच नव्हे इतरांची सुद्धा. दान करावं, धर्म करावा. आपलं कार्य इतकं काही महान झालं पाहिजे का समाजामध्ये आपण जन्माला आल्याचं सार्थक झालं पाहिजे. चला सार्थक करूया. नुसती साधी नोकरी नाही. जे शिकलेलं असेल त्यांना सुद्धा माझा सल्ला आहे, शेतामध्ये काहीतरी करा, मजेशीर घर बनवा आणि खूप काही साधा. बघा ना किती पिकं आहे, काहीतरी मिळतंय ना हो. बघा हा आनंद. एवढं असल्यानंतर का उगाच म्हणून तुम्ही इकडे तिकडे उगाच फिरता? हं? खूप काही मिळवण्यासारखं आहे ना, मग मिळवा ना हे. हं? एवढं असल्यानंतर काय करायचं आपल्याला? चला घंटानाद करूया आणि आनंद प्राप्त करूया. सुखे नांदो, सुखे नांदो. हं? मी शिवयोगी पी के आबा.